पावणे चौदा, चौदाशे रुपये, सव्वा चौदा, साडे चौदा, साडे चौदाशे रुपये, पंच्याहत्तर, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे, पंधराशे रुपये, गिऱ्हाईकाचे पन्नास रुपये, पंधरा पन्नास, पंधरा पन्नास, पंधरा पन्नास, पंधरा पन्नास, पंधरा पन्नास, पंधरा पन्नास, म्हणजे सव्वा बारा, साडेबारा, पावणे तेरा, तेरा, सव्वा ते चौदाशे, चौदाशे रुपये, सव्वा चौदा, सव्वा साडे चौदा, पंच पंधराशे, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पंचवीस रुपये, पंधरा पंचवीस, पंधरा पंचवीस, पंधरा पंचवीस, पंधरा पन्नास, पंधरा पन्नास, पंधरा पन्नास मुरले, चौदाशे रुपये, पंच्याहत्तर, जोडायचे का?
चौदाशे. डी एस. चौदाशे. हा, थोडं टाईट आहे. हा, गेली गेली, सांगितलं तू. मयूर गेले.
मयूर साडे पावणे पाच, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधरा पंचवीस, पंधरा पंचवीस, साडे पंधरा, साडे पंधराशे रुपये, पण पंधरा पंचावन्न बोलायचं का? पंधरा पंचावन्न, पंधरा पंचावन्न, पंधरा पं हा?
हे आता कसं काय पाचशे घेतले रे? आता कसं काय?
हा, राईट नियम.
रुपये मयूर, बारा, साडेबारा, तेरा, चौदा, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, सव्वा पंधरा, सव्वा पंधरा,
पंधराशे.
अरे डबल तर नाही चालला हो.
सव्वा पंधरा, साडे पंधरा, साडे पंधराशे रुपये, साडे पंधराशे रुपये मुरले, तेरा, सव्वा तेरा, साडे तेरा, चौदाशे, सव्वा चौदा, साडे चौदा, साडे चौदा, पंच्याहत्तर, पंधराशे, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पंचवीस रुपये, पंधरा पंचवीस, पंधरा पंचवीस बोलायचं कोणाला? पंधरा पंचवीस, पंधरा पंचवीस आहे तुला बोलायचं का? पंधराशे पंचवीस रुपये मयूर, पाचशे एक हजार रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, अकराशे रुपये, अकराशे, अकराशे रुपये, सव्वा अकरा, साडे अकरा, साडे अकरा गेल्या गजेत, साडे अकराशे रुपये डी एस, पाचशे, सातशे, आठशे, नऊशे, एक हजार रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये हेपळे, एक हजार रुपये, अकराशे रुपये, सव्वा अकरा, साडे अकरा, पावणे बारा, बारा, सव्वा बारा, पाचशे, सातशे, आठशे, नऊशे, एक हजार रुपये, एक हजार रुपये, अरे एक हजार अकराशे रुपये, तेराशे रुपये, सव्वा तेरा, साडे तेरा, साडे तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये, देऊ का?
हा नाही.
सव्वा बारा, तेराशे रुपये, सव्वा तेरा, साडे तेरा, पावणे चौदा, पावणे चौदा, चौदाशे, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये एन टी रामाराव, पाचशे, अकराशे, बाराशे, सव्वा बारा, साडेबारा, पावणे तेरा, तेराशे रुपये, सव्वा तेरा, साडे तेरा, सव्वा तेरा, सव्वा तेरा, साडे तेरा, साडे तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये, बोलायचं कोणाला? साडे तेरा, साडे रुपये, चौदाशे रुपये, आठशे, नऊशे, नको लिहू. वीस रुपये, पन्नास रुपये, अकरा, सव्वा अकरा, साडे अकरा, पावणे बारा, बारा, सव्वा बारा, साडेबारा, पावणे तेरा, तेरा, सव्वा तेरा, साडे तेरा, साडे तेराशे रुपये, पंच्याहत्तर, चौदाशे, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, वीसशे, साडे अकरा, पावणे बारा, बाराशे रुपये, सव्वा बारा, साडेबारा, पावणे बाराशे, साडेबारा, पावणे तेरा, तेरा, साडे तेरा, पावणे चौदा, चौदा, सव्वा चौदा, साडे चौदा, पावणे पंधरा,
बारा. मांड. मांड.
पंधराशे रुपये, पंधराशे, पंधराशे रुपये एन टी हा, एक हजार रुपये, अकराशे रुपये, अकराशे, अकराशे रुपये, अकराशे रुपये, अकराशे, अरे एक हजार रुपये पंचवीस रुपये पन्नास रुपये म्हणू का अकराशे रुपये अकरा सव्वा अकरा सव्वा अकरा सव्वा अकरा मुरले आठशे नऊशे हा?
डी एस.
अकरा पन्नास बारा पन्नास बारा पन्नास पंच्याहत्तर तेराशे तेराशे पंचवीस रुपये तेरा पन्नास पंच्याहत्तर तेरा पंच्याहत्तर तेरा पंच्याहत्तर आठशे नऊशे एक हजार रुपये एक हजार रुपये मुरले एक हजार अकराशे सव्वा अकरा साडे अकरा बारा सव्वा बारा साडेबारा पावणे तेरा तेराशे सव्वा तेरा साडे तेरा पंच्याहत्तर चौदा चौदाशे चौदा मला वाढले पंचवीस चौदा पंचवीस मयूर आठशे आठशे नऊशे एक हजार रुपये पंचवीस रुपये पन्नास रुपये अकराशे रुपये मुरले दोनशे दोनशे रुपये चारशे रुपये पाचशे रुपये बाप्पू पाचशे सातशे आठशे नऊशे एक हजार रुपये अकराशे रुपये सव्वा अकरा साडे अकरा पावणे बारा तेराशे रुपये सव्वा तेरा साडे तेरा साडे तेराशे रुपये पंच्याहत्तर तेरा पंच चौदाशे चौदाशे रुपये चौदाशे रुपये एक हजार रुपये पंचवीस रुपये अकराशे रुपये अकराशे रुपये मुरले एक हजार रुपये अकराशे रुपये सव्वा अकरा अकरा साडे अकराशे रुपये मुरले बारा तेरा साडे तेरा पावणे चौदा चौदाशे रुपये सव्वा चौदा साडे चौदा पंधराशे रुपये पंधराशे रुपये साडे अकरा पावणे बारा बारा साडेबारा तेराशे रुपये सव्वा तेरा चौदा सव्वा चौदा साडे चौदा पावणे पंधरा पंधराशे रुपये पंधराशे रुपये मुत्ता पाचशे सातशे आठशे नऊशे एक हजार रुपये पंचवीस रुपये पन्नास रुपये पंच्याहत्तर रुपये अकरा पन्नास रुपये अकराशे रुपये सव्वा अकरा साडे अकरा साडे अकरा पावणे बारा.